माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, आता पुढे येणाऱ्या अनेक निवडणुका येणार आहेत, त्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही ज्या लोकांनी काम केलंय, ज्या लोकांनी तुम्हाला मदतीचा हात दिला, त्या लोकांना तुम्ही निवडून देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे. जात, धर्म, पंथ, पक्ष अजिबात त्या ठिकाणी बघायचं नाही. जर सोपा साहेबांनी काम चांगलं केलं असेल तर त्यांच्या पाठीमागे उभारलं पाहिजे. जर गणपतराव धुळशेटे साहेबांनी काम चांगलं केलं असेल त्याच्या मागे शक्ती उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांनी जर या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांची टर्म चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी खरं तर केलेलं आहे आणि त्यांनी केलेलं असेल तर त्यांच्या पाठीमागे आपण अखंडपणे त्या ठिकाणी उभा केलं काम, आपण शक्ती आपण त्या ठिकाणी उभा केली पाहिजे. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. खरंच गणपतराव धुळशेटे साहेब, मी नको म्हणत होतो, सत्कार वगैरे अजिबात नको. तुम्हाला सगळ्यांना इथं माझे पत्रकार बांधव आहेत, त्यांनी रेकॉर्डिंग करून घेत आहेत, पण कार्यक्रम घ्यायचा म्हणला की त्या आमदारांनी शिवाभाऊ सारखे किंवा गजूभाऊ सारख्याच्या हातामध्ये काहीतरी दिलं पाहिजे. मग तिथं जाऊन लाऊडस्पीकर, हार, तुरे, एवढे मोठे मोठे हार मग घेऊन येणार, आमचा सत्कार करणार. पण इथं एक रुपया सुद्धा माझ्याकडून त्यांनी त्या ठिकाणी घेतला नाही. फक्त तुम्ही कार्यक्रमाला आलं पाहिजे, आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे, आम्हाला भव्य दिव्य असा सत्कार करायची भावना त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली आणि मनापासून तुम्हाला नतमस्तक या ठिकाणी होतो. तुमचं खरंच म्हणजे भाषण तडाखेबाज आहे. आप्पा कधी कधी त्यांना लपवते, पण जोडी भारी आहे. आणि तुम्ही दोघंच सिनियर आहात. आता आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्हा दोघांची आम्हाला त्या ठिकाणी गरज आहे आणि म्हणून तुम्ही दोघं जर आता हातात हात घालून भविष्यातल्या या सगळ्या निवडणुका आपण त्या ठिकाणी लढवून आपण चांगले व्यक्ती त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण त्या ठिकाणी सोपासाहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला घेतलं पाहिजे. तर आता आप्पाला लवकरच नाही रिटायर नाही, लवकरच आपल्या सगळ्या याच्यामध्ये लक्षात आलं असेल. सगळ्यांचं बरोबर आहे का माझं म्हणणं? जरा महिलांनी हात वर करून सांगा बरं. म्हणजे आप्पा आपल्यासोबत असले पाहिजे. निवडणुकीसाठी होते ते, सत्यासाठी होते.
त्यांनी मला सांगितलं की भाऊ, अख्खं आयुष्य मी काँग्रेसमध्ये घातलंय, पण तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये काम केलं, कुटुंबाची पर्वा न करता 5 वर्ष तुम्ही मेहनत घेतला आणि माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या शहरासाठी एका व्यक्तीला मी मदत करतो, मी कुठल्या पक्षाला मदत करत नाही, ही भावना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. असं राहावं माणूस राहावं, असं उघड त्या ठिकाणी राहावं. काही लोक इलेक्शनच्या अगोदर थोडी गडबड करत होते, मला तीही माहिती आहे, पण पुन्हा सगळं कैलास महाराज व्यवस्थित त्या ठिकाणी झालं आणि म्हणून आज खूप चांगल्या पद्धतीचा सत्कार, तुमच्याशी संवाद साधण्याचं संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली. आज आपण सर्व जळकोट वासियांना, माझ्या बहिणीला, माझ्या भावांना मी सांगू इच्छितो की जशी आपण प्रशासकीय इमारत उभा केली तशाच पद्धतीचे आपण नगरपंचायतची इमारत आपण भव्य दिव्य असे आपण करण्याचं आपण त्या ठिकाणी ठरवलं. आपण त्याला 6 कोटी 50 लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी निधी आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. एकूण आपल्याला 5 मजली इमारत आपल्या त्या ठिकाणी करायचंय. त्याच्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांसाठी कार्यालय, अध्यक्षांची, उपाध्यक्षांचे कार्यालय, मुख्याधिकाऱ्याचं कार्यालय, एक सभागृह त्या ठिकाणी असणार आहे आणि ऑडिटोरियम सुद्धा त्या नगरपंचायतच्या इमारतीमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून आणखी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सीओला सूचना करतो की सीओ साहेब, याचा प्लॅन मी बघितला, चांगला प्लॅन आहे, पण याचं एलिव्हेशन अतिशय चांगलं असलं पाहिजे. जशी एखाद्या मेट्रो शहरामध्ये जशी महानगरपालिकेची इमारत असेल, जशी नगरपालिकेची इमारत असेल, त्याच पद्धतीची इमारत माझ्या जळकोटमध्ये जळकोट शहरातील नागरिकांसाठी त्यांच्या सेवेकरता ती इमारत त्या ठिकाणची असली पाहिजे. आणखी त्याला निधी लागत असेल तेही निधी मी त्या ठिकाणी उपलब्ध करून देईन, हाही शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. मित्रांनो, माझ्या बहिणीनो, आयानो आणि भावानो, मी जे सांगितलं तुमच्या आलंय का डोक्यामध्ये? काही विचार करायचा नाही. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. माझ्याकडून काही कुठली गोष्ट चुकीची झाली असेल तर चूक म्हणली पाहिजे. पण मतदानाच्या वेळेस ज्यावेळेस मी आता जिल्हा परिषदला, नगरपंचायतला येईन, त्यावेळेस माझ्या विचाराची माणसं सुद्धा या नगरपंचायतीमध्ये त्या ठिकाणी दिले पाहिजे, ही सुद्धा नम्र विनंती या ठिकाणी मी करतो. आणि परत एकदा मी धुळशेट्टे कुटुंबियांचं, तर ते सगळा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं गणपतराव धुळशेट्टे साहेबांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे.